मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील घटनेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून क्रांती चौक येथे मूक धरणे आंदोलन करण्यात आले असून राजकोट किल्ल्यावर नवीन पुतळा उत्कृष्ट दर्जाच्या कामासह उभारण्यात यावा व संबंधित घटनेतील अधिकारी, ठेकेदार, राजकारणी असेल त्यावर कठोरातून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी देखील माध्यमांद्वारे करण्यात आली.
मालवण येथे जी दुर्दैवी घटना जी घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मूक आंदोलन या ठिकाणी पार पडलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की जो कोणी दोषी असेल, अधिकारी असेल, ठेकेदार असेल, राजकारणी असेल, जो कोणी जबाबदार असेल त्या संदर्भात त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी नवीन पुतळा लवकरात लवकर आणि 1000 वर्ष टिकेल असा मजबूत पुतळा त्या ठिकाणी उभारला जावा, या मागणीसाठी आजचं आमचं मूक आंदोलन आहे. बरोबर आहे, आपलं सरकार आमची आहेच, पण आज आम्ही त्या ठिकाणी त्याचं निषेधार्थ आज आम्ही मूक आंदोलन त्या ठिकाणी करत आहोत. आणि आमची मागणी तीच आहे की बाबा लवकरात लवकर त्या ठिकाणी सर्वांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी चांगला चांगला पुतळा त्या ठिकाणी तयार करावा आणि जास्तीत जास्त दिवस तो टिकला पाहिजे, त्यासाठी आजचं आमचं आंदोलन.